संभाजी तिकडे इथं बसा जरा शांत.
तू घेतलंस खेळ ना आणि पाहिजे तुला.
पाय तुम्हाला एक पॉईंट मिळतोय. किती पॉईंट मिळतोय? तुम्ही गडी मारला नाही, नाही मारला सा तरी पण तुम्हाला एक पॉईंट मिळतोय. पण केव्हा मिळतोय तो?
इकडली जाणार ना?
नाही, तिने सांगितलं, तिने टॉस जिंकला, तिने त्याला रेड गेम सांगितले.
असं सांगितलं सर.
हा.
बरं, असू दे.
ये पुढे ये. हे बघ, वाजले का मग जायचा.
हा, चला. सोडा सोडा.
चला.
नाही.
चल चल चल. लाईन क्रॉस क्रॉस करा पाहिजे. क्रॉस करते, क्रॉस उचलू दे. असा उभा राहा.
जा पुढे, जा पुढे, जा पुढे, जा जा पुढे जा, आत आत जा.
अरे, धरायला पाहिजे होतं तुला.
जा पुढे.
थांब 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 थांब. आत ये, आत ये, आत ये, आत ये. धरा, हा हा.
इकडे बाहेर बाहेर चल. चला चला तुमच्या चला.
अरे पुढे या, पुढे या, या पुढं.
पकडा. जाऊ दे परत, थांबा.
4ला बोनस नाही, मग सांगितलं मी. 6च्या वरती बोनस.
पकडा सगळ्यांनी, जवळ आले बघा, पकडा पकडा की रे.
ए, तुम्ही काय बसा?
लाईन टच आहे.
तुम्ही काय बसता?
पकडा की सगळ्यांनी, ए, स्वरा.
हे पकड घे, पकड.
दोन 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 त्या दोन. चला, दोन बाहेर जा, दोन. ए, दोन चल.
जा पुढं, जा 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 की.
पलीकडे आउट आहे.
जा आज जा, आज जा, आज जा, आज जा, आज जा.
हात पुढे घे की.
हात पुढं रे.
हात पुढे घे, हात असा. हात पुढे घे, मारा आणि ये पटकन. मध्ये मार, मध्ये मध्ये मार. आली बघ मधली, तिला मार हात. ये परत, ये परत.
चल लवकर.
हे या पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या. मागं जाऊ नका, मागं जाऊ नका. हे
थांबा जरा, पुढं पुढे.
अरे पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या स्वरा, पुढे ये. अरे पुढे ये की कुठे पळा आलीस? जा तिच्याकडे.
पाय धरा, पाय धरा, पाय धरा.
अरे पळालेस कुठे?
जा ये सर, जा.
चल चल चल, तू बाहेर चल.
आज जा, जा आत, आत जा, जा आत. मार की हात, मार मार, जा, प प प प प.
चल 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 चल, तू टाक, तू चल.
जा आत जा, आत जा, जा आत. मार हात, हातान मार जरा पुढे जा. जा की पुढे, पुढे जा की, जा पुढे, जा पुढे. अरे ए पुढे या रे, पुढे या, पुढे या, ए पुढे या, मागं जाऊ नका, पुढे या. अरे या की, ए, ए, अरे इकडे या की तुम्ही, तुम्ही कुठे तिकडे थांबलाय?
चल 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 चल.
जा पुढे, पुढे जा, पुढे जा.